यानंतर आपण ज्यांच्या भाषणाची वाट पाहतोय आणि खऱ्या अर्थानं जे मतांचा जोगवा मागण्यासाठी आपल्याकडे आलेत ते आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार, जोरदार टाळ्यांनी आपण भाऊंचं स्वागत करूया, माननीय नामदार गुलाबरावजी पाटील साहेब.
आजच्या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष संजय भाऊसाहेब पवार, सुभाष अण्णा, पी सी आबा, डी जी भाऊसाहेब, गोपाल भाऊ चौधरी, संजयराव पाटील, भगवान आबा, मानकरीजी, गजानन नाना, डिओ नाना, अनिल भाऊ, सगळं सन्माननीय व्यासपीठ, समोर बसलेल्या समोर बसलेल्या सगळ्या माझ्या मतदार बंधू भगिनींनो, लाडक्या बहिणींनो आणि चोरून ऐकणाऱ्या माझ्या बांधवांनो, माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी आदरणीय जडकेकर महाराज असतील, आबा असतील, गोपाल भाऊ असतील, गजानन नाना असतील, भाऊसाहेब असतील, सुभाष अण्णा असतील, यांनी या निवडणुकीची सगळी पार्श्वभूमी आपल्या समोर मांडलेली आहे. गुलाबराव पाटील आपल्याकरता नवीन उमेदवार नाही आहे. बैल घेताना सुद्धा गाड्याच्या चाकामध्ये रुमणं टाकावं लागतं आणि रुमणं टाकून जर त्या बैलाने गाडी ओढलं तोच बैल आपण विकत घेतो. तुम्ही पाच वेळेस या बैलाला वापरलाय आणि यांनी भसलेली गाडी बाहेर काढलेली याचा अंदाज तुम्हाला सगळ्यांना आहे. त्यामुळे गुलाबराव पाटील आपल्याकरता नवीन नाही आहे. पिंपरी हे माझ्याकरता स्वतःचं माहेर मी समजणारा माणूस आहे, कारण की या गावाने, या परिसराने मला कायम लीड दिलेला आहे आणि मी सुद्धा या परिसरावर अत्यंत प्रेम केलेलं आहे. पिंपरी गावामध्ये, या परिसरामध्ये माझा पाहिजे तेवढा संपर्क आपल्याशी आहे. आता माझ्यावर ते अनेक टीका केल्या जात आहेत, म्हणजे इतक्या खालच्या पातळीच्या बांधवांना की मी सांगू शकत नाही. असं वाटतं की हे राजकारण नको आहे. मला भाड्या म्हटलं गेलं, भाड्याचा अर्थ काय होतो? आणि व्यासपीठावर देवकर आप्पा बसलेले आहेत. देवकर आप्पा बसलेले असताना जर त्यांचा माणूस मला भाड्या म्हणत असेल तर राजकारणाची पातळी जाते कुठे आहे? तुम्ही निवडून या, तुम्ही निवडून आला तर मी तुमचा सत्कार करायला तयार आहे, पण इतकं घाण बोललेलं मी ऐकायला बिलकुल तयार नाही. ही नम्र विनंती मी त्यांना करणार आहे. राजकारणाची पातळी एवढ्या खालच्या पातळीवर जाऊ शकते हे कोणत्याच राजकारणात मी पाहिलेलं नाही. प्रत्येकाला टीका करण्याचा निश्चितपणाने अधिकार आहे, पण टीका करत असताना माझ्यावर टीका कोण करतंय? जे ग्रामपंचायतमध्ये पडलेले आहेत.
तिघ जण स्वतःही पडले, आई पण पडली आणि त्यांची बायको पण पडली. आणि किती मतांचा वार्ड आहे? शंभर मताच्या वार्डात. शंभर मताच्या वार्डात पडलेला माणूस पाच चार वेळेस आमदार झालेला आणि आठ वर्ष मंत्री राहिलेल्या माणसावर टीका करतोय. आणि आज माझ्या विरुद्ध वेगळे वेगळे आरोप केले जातात. गुलाबराव पाटील एक ठोस काम सांगा. ठोस काम तर भरपूर आहेत. आपण इथून जर मुसळीपासून निघालात तर रोटवतपर्यंत जर आपण गेलात तर कोणत्या रस्त्यामध्ये खड्डा आहे मला आपण समजून सांगा. छोटे छोटे पूल असतील, छोटे छोटे बंधारे असतील, ही जी अंजनी वाहते आहे, उन्हाळ्यामध्ये सगळीकडे पाणी नव्हतं, पण हा गुलाबराव पाटील पालकमंत्री झाल्यामुळे पाच रोटेशन मंजूर करून मी कायम या अंजनीला पाणी सोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज असा कुठला परिसर नाही की जिथे बंधारे मी केले नाही. गोपाल बापूंनी काही प्रमाणामध्ये इकडे बंधारे केलेत, वागडूदला केलात, कल्याणा होळला केलात, हिंगोण्याला आता बंधारा पूर्ण झालेला आहे, मागं चौखड्याला बंधारा पूर्ण झाला आहे, सोनवदला बंधारा केला आहे, बोरखड्याला बंधारा केला आहे, अंजनविऱ्याला बोरखडा बंधारा केला आहे, खामखेड्याला बंधारा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अंजनी आणि ही जी नदी आहे चिंचपुऱ्याला बंधारा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या नदीवरचं जाणारं जे पाणी आहे ते थांबवण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न केलेला आहे. आज वॉटर लेवल सगळ्यांची वाढलेली आहे. आपण पण कृषी मंत्री होतात आप्पासाहेब, आपण काय केलं चार वर्ष? चार वर्ष आपण शेतकऱ्यांकरता काहीच केलं नाही. एकही शेतकऱ्यांनी जाऊन सांगावं की ट्रान्सफॉर्मर जळालं आणि नवीन ट्रान्सफॉर्मर मला पाहिजे म्हणून शेतकऱ्याकरता गुलाबराव पाटलांनी काही केलं नाही. नवीन ट्रान्सफॉर्मर सुद्धा आमदार फंडातून देणारा हा तुमचा गुलाबराव पाटील हे सगळ्यांना मान्य करावं लागेल. शेतकऱ्याची जर नवीन डीपी पाहिजे असेल तर बारा लाख रुपये त्या डीपीला द्यावे लागतात. मी ते पैसे माझ्या आमदार फंडातून डीपीडीसी मधून दिले. या परिसरामध्ये ज्यांनी डीपी मागितली, नवीन ट्रान्सफॉर्मर मागितला, त्या शेतकऱ्याचं कल्याण करण्याकरता मी प्रयत्न केलेत. आणि आज खालच्या पातळीवर जाऊन, इतक्या खालच्या पातळीवर की तुम्ही अंदाज करू शकत नाही, अशा पद्धतीने ते माझ्यावर टीका करतायत. आणि मलाही निवडणुकीचा अनुभव आहे. ज्यावेळेस माणूस हतबल होऊन जातो, ज्यावेळेस माणसाचे सगळे पर्याय संपतात, त्यावेळेस माणूस व्यक्तिगत टीका करतो. माझ्या कामावर बोला, माझ्या कामावर बोला की गुलाबराव पाटलांनी काम केलं नाही, गुलाबराव पाटलांनी संपर्क केला नाही, गुलाबराव पाटील मंत्री झाला आणि मातून गेला. आठ वर्ष झाला मी मंत्री झालो आहे. पिंपरीमधून तर मी शेकडो काय हजार वेळेस गेलो आहे. एखाद्या तरी पिंपरीवाल्याला वाटतं का मी गुलाबराव पाटील मंत्री आहे म्हणून?
एखाद्याला तरी मी दाखवलं की मी मंत्रीपद आहे माझ्याकडे म्हणून? मी तुमच्यासारखाच वागतो. लग्नामध्ये असेल, शेंडी असेल, मौतीमध्ये असेल, मी कायमस्वरूपी आपल्यामध्ये येण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ते माझ्यावर टीका करतात की गुलाबराव पाटील हा गुंडगिरी करतो. पिपरी परिसरात एखाद्याने सांगावं कोणावर गुंडगिरी केली? हा, पूर्वी मी विरोधी पक्षात होतो तेव्हा शिंगाडे मोर्चे काढायचो, अधिकाऱ्यांना ठोकायचो, केसेस पण झाल्या आहेत, ते काय रेकॉर्ड लपून नाही आहे. तीनशे त्रेपन्न माझ्यावर पाच सात होत्या, पण ते कशा करता काढायचो? आप्पासाहेब, तुम्ही विरोधी पक्षात होता ना आता पाच वर्ष, किती वेळेस शेतकऱ्यांकरता आंदोलन केलं, किती वेळेस शेतकऱ्यांकरता तुम्ही रस्त्यावर उतरलात. तुम्ही निवडणूक आल्याच्या दीड वर्षापासून या मतदारसंघामध्ये फिरायला लागलायत आणि लोकांना सांगतायत की गुलाबराव पाटील हा गुंडगिरी करतोय आणि माझ्यावर जातीयतेचे आरोप करताय. म्हणून मी कुठल्या जातीचा आहे? तुमच्यासारख्या मोठ्या जातीने जर मत दिले तरच मी निवडून येऊ शकतो. माझी जात एवढी मोठी नाही आहे, माझी जात माझ्या समोर बसलेली आहे, या जातीकडे मी मत मागतोय. माझ्या जातीचे मत आहेत किती? बारा हजार. होणार किती? सात हजार. निवडून यायला लागतात एक लाख मत. मी मराठा आहे, मी कोळी आहे, मी तेली आहे, मी चर्मकार, मी बौद्ध आहे, मी सगळ्या जाती धर्माचा आहे. तुम्ही पदरात घेतलं तर मी निवडून येऊ शकतो. माझ्याकडे माझ्या जातीतेचा अधिकार नाही, पण मी काम करताना कोणाची जात पाहिली नाही. अंजनविरा हे गाव, तिथे फक्त शंभर मतं गुजरांची आहे आणि बाराशे मतं ही मराठा समाजाची आहे. चौदा कोटी रुपयाची कामं मी त्या गावामध्ये केली. मी कुठे जात पाहिली आहे? मला सांगावं अंजनविऱ्याने, खामखेडा हे गाव शंभर टक्के मराठा समाजाचं आणि भिल्ल समाजाचं आहे. आप्पासाहेब, पन्नास वर्षात त्या गावात एस टी गेली नव्हती. गुलाबराव पाटलांनी तीनशे मताच्या गावात अडीच कोटी रुपयाचा पूल केला आणि त्या गावामध्ये एस टी पाठवली. सांगा मी कोणत्या जातीचा विचार केलेला आहे? आप्पासाहेब, मी जे कामं केलेत मी जातीच्या भरोश्यावर केलेले नाही. तुम्ही जा वागटुकीमध्ये, वागटुकीमध्ये एकही गुजराचं घर नाहीये, सगळे मराठा समाज आहे, भिल्ल समाज आहे, कोळी समाज आहे. शंभर टक्के गाव माझं पेवर ब्लॉकचं आहे. सुंदर असं ग्रामपंचायतचं ऑफिस आहे. एक नंबरची माझी तिथे शाळा तयार केलेली आहे. सांगा मी कोणत्या जातीचं काम केलंय? राजपूत थडीवर जा, तिथे बंधारे बांधले, तिथे एकही गुजरातचं घर नाहीये. मी तिथं काम करताना जातीचा विचार केलेला नाही. आणि तुम्ही जर माझ्यावर जातीचा आरोप करत असाल तर कृपया करून निवडणुकीमध्ये हारणं जिंकणं याला महत्व नाही, पण आपल्या तालुक्यामध्ये जाती जातीमध्ये भानगडी लागू नये हीच विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. त्यामुळे माझ्या बांधवांनो, मी जे केलेलं आहे ते तुमच्या समोर आहे, मी जे करतोय ते तुमच्या समोर आहे. मेरे पास न मेरे बाप की दौलत है, न मेरे दादा की दौलत है. मेरे पास न मेरे बाप की दौलत है, न मेरे दादा की दौलत है. मेरे पास श्री बाला साहब ठाकरे के आशीर्वाद की दौलत है.
आणि त्या बाळासाहेबांच्या आशीर्वादानं मी आमदार झालो, बाळासाहेबांच्या आशीर्वादानं मी मंत्री झालो आणि ते मला गद्दार म्हणतात. मी गद्दार आहे? रमेश माने किती खुद्दार आहे, पाच पार्ट्या बदलवल्या आहे, तो संत आहे, त्याची आरती केली पाहिजे, महंत आहे. तुझ्या आजूबाजूला बघ बाबा, पाच पाच वेळेस पक्ष बसणारे लोक तुमच्या बाजूला बसले, तुम्ही मला गद्दार म्हणतात. अरे मी शिवसेना प्रमुखांना सोडलं नाही, मी शिवसेनेचा भगवा झेंडा सोडला नाही, मी भारतीय जनता पार्टीशी जी युती होती ती युती करण्याकरता जो उठाव एकनाथ शिंदेने केला, तर तुम्ही मला म्हणतात, तुम्ही जातीवादी म्हणतात. अरे मी मराठा समाजाचा मुख्यमंत्री करण्याकरता उठाव केला हे आप्पा तुम्ही विसरलेले आहेत. मी एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करण्याकरता उठाव केला, मंत्रीपद जाईल की राहील याचा विचार केला नाही. मंत्री मुख्यमंत्री कोण झाले? तेव्हा मी असं म्हणायला पाहिजे होतं का उद्धव साहेब ठाकरे ब्राह्मण आहे, आपण अल्पसंख्याक आहे, त्यांच्याबरोबर राहावं. मी हा विचार केला नाही. मी हा विचार केला की जर इथं विचार संपत असेल, शिवसेना प्रमुखांचे विचार संपून जात असतील आणि एकनाथ शिंदे सारखा मर्द माणूस जर मैदानामध्ये उतरत असेल, केवढा जबरदस्त मुख्यमंत्री मिळाला, सिंपल कॉमन मॅन असा मुख्यमंत्री आपल्याला मिळाला आहे. बहिणींकरता तर किती केलं त्यांनी, एस टी मध्ये अर्ध तिकीट, मुलींना मोफत शिक्षण, तीन गॅ तीन गॅस सिलेंडर मोफत, सत्तर कोटी जनतेला मोदी बाबांनी फुकट धान्य दिलं, एक भिकारी दिसत नाही. नाही तर सकाळी आवाज यायचा, भाकर दे बाई, उष्टी भाजी दे बाई. हे कोणी केलं? हे का जात पाहून केलं काय, धर्म पाहून केलं मोदीजींनी? सत्तर कोटी लोकांना मोफत धान्य दिल्यामुळे आज प्रत्येक घरात पोळी खातोय आपण. मला आठवतं लहानपणी जर पाहुणे यायचे तर आई सांगायची की पाहुण्याबरोबर एकच जण जेवायला बसेल, उरली तर पोळी खा, उरली तर पोळी खा, आणि जर नाही उरली तर भाकर बरोबर जेव. अशी परिस्थिती होती. आज ती परिस्थिती राहिली का? आज भिल्ल माणसाच्या घरात पण पोळी बनते, बौद्ध माणसाच्याही घरात पोळी पडते, गरीबाच्या घरात जो मजुरी करतो त्याच्या घरातही पोळी बनते. हे कोणाचे उपकार आहेत? हे केंद्र सरकारचे मोदी साहेबांचे उपकार आहेत. आणि मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण पंधराशे रुपये दिले, हे म्हणले जुमला आहे, खोटा जुमला आहे, दोन हप्ते टाकले, अफवा फैलवली, पैसे काढून घ्या नाही ते वापस मागून घेतील. आयशे सुटल्या बाया बँकेत, विचारता सोय नाही. बँकवाला डोक्याला हात लावून बसले, हे काय चाललंय हे. नंतर जेव्हा पाच हप्ते पडले तेव्हा त्यांच्या लक्षामध्ये आलं की हे सत्य काम आहे. तेव्हा त्यांनी विचार केला नाही की हिंदूंच्या महिलांना द्या, मुस्लिमांच्या देऊ नका, बौद्धांना देऊ नका, अरे असा विचार केला नाही. म्हणून हिंदू मुस्लिम बौद्ध माणसांना मी सांगणार आहे, योजना देताना जर आम्ही तुमच्याशी मतभेद केला नाहीये तर तुम्ही सुद्धा मतदान करताना मतभेद करू नका, हीच प्रार्थना या निमित्तानं व्यक्त करतोय.
आज जमाना बदल गया है. पूर्वी पुरुषांकडे बाया पैसे मागायच्या, आता माणसं बायांना सांगायला लागले शेत का काही. हे कोणी केलं? हे केलं आपल्या शिंदे साहेबांनी, देवेंद्रजींनी आणि अजितदादांनी. त्यामुळे पिंपरी आणि परिसराच्या लोकांना माझी विनंती आहे की हे काम करत असताना या मतदारसंघामध्ये मी सर्वसाधारण वागण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आज ही जनता जी या मोठ्या संख्येनं उपस्थित आहे त्यांना माझी विनंती आहे की आता तुम्ही जे कार्यकर्ते बांधव इथे आलेत, आता माझ्या मागं भटकू नका, आता गाव सांभाळा. जर तुम्ही गाव सांभाळलं नाही तर कोणतेही बोके येतील आणि गावाचं बुथडं तोडून जातील. त्यामुळे आपलं बुथडं आपल्याला सांभाळण्याची गरज आहे. आणि मला खात्री आहे की उद्यापासून तीन दिवस आपल्याला जागतं राहायचं आहे. मतदान हे चौथ्या दिवशी होणार आहे, त्यामुळे मतदान होईपर्यंत तुम्ही माझ्याकरता सेवा करा. पाच वर्ष हा गुलाबराव पाटील तुमच्याकरता सेवा करण्याचं वचन मी आपल्याला या ठिकाणी देतोय. आणि मला विश्वास आहे ही गर्दी पाहून पिंपरी सोनवद गटाचे दोघ जण म्हणजे तुम्ही आणि आबा, तुमचं काय जमत नाही हे तर मला माहीत आहे, पण तुम्ही एका व्यासपीठावर आहे त्याचाही आनंद आहे. I love you तर होऊ शकत नाही तुमचं, पण एक पप्पी दे दे मुझे होऊ शकते. ते मला तरी असं वाटतं की जर मागच्या वेळेस आपल्याला साडेपाच सहा हजाराचं लीड होतं तर यावेळेस ते लीड वाढलं पाहिजे. सगळे दामू अण्णांपासून सगळे जे शिलेदार इथे बसले आहेत, या ठिकाणी तुम्ही जे बसलेले आहेत, मला फक्त आपल्याला हात जोडून विनंती करायची आहे की तुम्ही ज्या चुकीच्या अफवा जात आहेत, सामाजिक अफवा जात आहेत, मी जातीवादी राहिलो असतो तर माझ्या व्यासपीठावर नव्वद टक्के मराठा समाजाचे लोक तुम्हाला दिसले नसते, कारण मी जात म्हणून कधी कोणाचे काम केलेलं नाही. मला आपण पदरात घ्या. वीस तारखेला धनुष्यबाणाचं बटन हे दोन नंबरला आहे, मला भरपूर मतदान करा. मला भरपूर बोलायचं होतं पण चोपड्याची सभा असल्यामुळे आपल्या सगळ्यांना खूप खूप मी शुभेच्छा देतो आणि आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद देऊन तेवीस तारखेला विजयी करावं. उद्या संध्याकाळी आठ वाजता सात वाजता पाळधीला सभा आहे आणि रात्री नऊ वाजता धरणगावला सभा आहे. ही एवढी सूचना करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.